शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर मोर्चात सहभागी होण्याचं डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचं आवाहन. सातबारा कोरा, वीज बिल शून्य, पीक विमा त्वरित मिळण्याकरता शिवसेना उबाठाचे मेहकर lonar मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, शिवसेना प्रवक्त्या जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वात 2 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा धडकणार आहे. याकरिता हजारोच्या संख्येने शेतकरी बांधवांनी आपले ट्रॅक्टर घेऊन उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे हे गावोगावी कॉर्नर बैठका घेऊन करीत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय अजित पवार, माननीय एकनाथ शिंदे यांनी आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून त्यांचा सातबारा कोरा करू, शेतीचं वीज बिल शून्य करू, 100% पीक विमा देऊ, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं अभिवचन दिलं होतं. लोकांनी भरभरून मतदान दिले. महायुतीचे सरकार आले. सरकार येताच त्यांनी आपले वचन मोडले व शेतकऱ्यांना 31 मार्चच्या आत कर्ज भरण्याची ताकीद दिली. वीज बिल न भरल्यास वीज प्रवाह कापण्यात येईल असा सज्जड दम दिला. पीक विमा पूर्ण न देता 100-500 रुपये देऊन शेतकऱ्यांची थट्टा करण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना 2100 देण्याच्या ऐवजी 500 रुपयावर बोळवण करण्यात येत आहे. याच्या विरोधात मेहकर lonar विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, शिवसेना प्रवक्ते जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वात 2 मे रोजी सकाळी 11 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती ते जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा विराट ट्रॅक्टर मोर्चा धडकणार आहे. या मोर्चात जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी हजारोच्या संख्येने आपले ट्रॅक्टर घेऊन उपस्थित राहावं याकरिता जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, उपशहर प्रमुख लुकमान कुरेशी, सुदान आंबोरे, विनायक मापारे हे गावोगावी जाऊन कॉर्नर बैठका घेऊन शेतकऱ्यांना या मोर्चाची माहिती देऊन त्यांना मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन करीत आहेत. Live Maharashtra Zone न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.